नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
स्वराज्याचे दुसरे छत्रपती, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या तीनशे अडुसष्टाव्या जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीने संभाजी महाराज चौकातील संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज हे अजिंक्य योद्धे तर होतेच, पण त्याचबरोबर उत्तम साहित्यिकही होते. संभाजी महाराजांनी नखशिखांत, बुधभूषण नायिका भेद, सात शतक असे चार ग्रंथ लिहिले. संस्कृत, इंग्रजीसह सोळा भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य नऊ वर्षांमध्ये रक्षण करून ते वाढवण्याचे काम संभाजी महाराजांनी केले होते, असे मत श्याम कदम यांनी व्यक्त केले.
आज चौदा मे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या सर्व शिवशंभूप्रेमी भक्तांना मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. एका हातात लेखणी आणि एका हातात तलवार घेऊन घोड्याच्या पाठीला आपलं सिंहासन समजून अखंड नऊ वर्ष या छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य राखण्याचं काम स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेलं आहे. ब्रिगेडच्या वतीने या सोलापुरातील पूर्णाकृती पुतळ्याजवळ अभिवादन करण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा जयंतीचा दिवस आहे आणि मागच्या वर्षीच्या शासनाच्या जी आर प्रमाणे सर्व थोर महापुरुषांच्या जयंत्या ह्या शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये साजऱ्या करण्यात याव्या याचे बंधन आहे. परंतु आमच्या निदर्शनास आलेले आहे की या पद्धतीने नियमांचं पालन होत नाहीये. त्यासाठी उद्या छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्ताने सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून त्या ठिकाणी अभिवादन करण्यात यावे, जयंती साजरी करण्याचे आदेश द्यावे. जर असे झाले नाही तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्या ठिकाणी त्या त्या कार्यालयांच्या समोर उग्र अशा स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला जिल्हाध्यक्ष मिनल दास, शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, आशुतोष तोणसे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद शेळके, राजेंद्र माने, दिलीप निंबाळकर, प्रशांत देशमुख, संतोष सुरवशे, मनीषा कोळी, जयश्री जाधव, प्रियंका शेळके, माधुरी चव्हाण, राजनंदिनी धुमाळ, वैभव धुमाळ, आनंदी धुमाळ, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.